तर Shivsena आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला झालेला आहे. संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या वेळी ही घटना घडली आणि हात मिळवण्याच्या बहाण्यानं या तरुणानं त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. सुरक्षा रक्षकांनी हल्लेखोराला ताब्यात घेतलं तर हल्ल्यानंतर घटनास्थळी खताळ आणि समर्थकांची गर्दी जमली होती आणि या हल्ल्यामध्ये संगमनेरमधील गणेशोत्सवात राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आला.
आज संध्याकाळी सात साडेसात वाजता संगमनेर फेस्टिवल म्हणून कार्यक्रम मालपाणी लॉन्स येथे होता. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणा म्हणून मला बोलवलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात करून दिल्यानंतर मी बाहेर निघाल्यानंतर प्रत्येक लोक मला तिथं साईडला बसलेले भेटत होते. प्रत्येकाच्या हातात हात देऊन मी चाललो असताना कोण मला अजून नाव आयडेंटिफाय गुंजाळ म्हणून कोणीतरी युवक आहे तो आला आणि त्यांनी माझ्यावरती कानाच्या तिथं एका बुक्का मारण्याचा प्रयत्न केला.